Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या ग्रामपंचायतवर महिला राज येणार. 55 पैकी 28 महिला होणार ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक. दिग्रस तालुक्यातील एकूण 55 ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर 55 पैकी 28 ग्रामपंचायतवर महिला राज येणार असल्याने राजकीय पक्षाचे पदाधिकारी सरपंच पदाच्या उमेदवारांच्या शोधात आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना, काँग्रेस या तीन पक्षाची शक्ती ग्रामीण भागात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ग्रामीण भागात वर्चस्व दिसून येते ते संजय देशमुख यांच्या खासदार असण्यानेच. ॲडव्होकेट सुधाकर जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे, साहेबराव पाटील चौधरी, संतोष निकम, दत्ता गाडे, तसेच खरेदी विक्री संघाचे संचालक, जिनिंग, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, अनेक सोसायटी या संजय देशमुखांच्या ताब्यात आहे. त्यांचा पुरेपूर फायदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. परंतु ग्रामीण भागात पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या समर्थकांची संख्या भरपूर आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये दिग्रस शहरात जेवढी माणिकराव ठाकरे यांना आघाडी मिळाली, तेवढी आघाडी केवळ आरंभी सर्कलने भरून काढली. उत्तमराव ठवकर, सुधीर देशमुख, राजकुमार वानखडे, प्राध्यापक प्रेम राठोड, मिलिंद मानकर, बाबूसिंग जाधव, केशव राठोड, दिवाकर राठोड, विनोद जाधव, अबू पाटील, यादव पवार, यादव गावंडे यांच्यासारखे दिग्गज शिवसेनेची ग्रामीण भागाची फळी सांभाळीत आहे. त्यातच सर्वांना आपापल्या भागात वर्चस्व दाखवायचे असल्याने ग्रामीण भागात यश मिळवून द्यावे लागेल. तर काँग्रेसचे शंकर जाधव, डॉक्टर रामेश्वर राऊत, विजय घाटे यांच्यासह अनेकांना आपला प्रभाव दाखवावा लागेल. एकंदरीतच सरपंच पदाची निवडणूक चुरशीची होणार यात दुमत नाहीत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.